श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची किंमत. पुण्याजवळच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबातील सकाळ म्हणजे एका घड्याळासारखी चालणारी साखळी असते. सात वाजता चहा तयार, साडेसातला डबे भरलेले, आठपर्यंत नवरा ऑफिसला आणि साडेआठपर्यंत मुलगा शाळेला निघालेला. बाकी वेळ घरात पसरलेली शांतता आणि स्वयंपाकघरात वाजणारा आवाज असतो. पण या घराला नाजूक तारांनी बांधून ठेवलं होतं मंजिरीने. मंजिरी देशमुख, वय अठ्ठेचाळीस. सासरी आलेली वयाच्या तेविसाव्या वर्षी. शिक्षण बी. ए. पर्यंत, पण लग्नानंतर संसारात शिरलेली. सासू, नवरा आणि मग मुलगा. तिच्या नावाच्या पुढे फक्त सून, बायको, आई हेच लागत गेलं. तिच्या स्वतःला मात्र कुणी ओळखलं नाही आणि तिलाही शोधायला वेळ मिळालाच नाही. एके दिवशी सकाळी, "आई, माझा स्कूल टाय कुठंय? " चौदा वर्षांचा ओजस ओरडत होता. "टाय? मी टाकलाय ना बेडवर, बघ नीट." मंजिरीने शेगडीवर चहा ठेवत उत्तर दिलं. "तू ना, सगळंच विसरतेस." ओजसने कपाटाचे दरवाजे धडाधड वाजवले. निलेश, तिचा नवरा, कपडे घालत म्हणाला, "चहा तयार आहे ना? आज मला लवकर जायचंय मीटिंगला." मंजिरीने पोळ्या लाटत असताना मध्येच ओजसचा टाय शोधायला गेली. स्वयंपाकघरातली ती हालचाल म्हणजे एक प्रशिक्षित सर्कशीतली जादूगरणीच होती. सगळं वेळेवर, पण कुणाच्या लक्षात न येणारं. तिच्या सासूबाई, वर्षा देशमुख, दररोजसारखं तोंडात पान घेऊन तोंडातून टोमणे टाकत म्हणाल्या. "आमच्या वेळी बायका पहाटे उठायच्या. आता काय, काही वेळेवर नाही, घर अर्धवट असतं." मंजिरीने उत्तर दिलं नाही. ती हलकसं हसली. सगळे बाहेर पडले की घर तिचं होतं. तिने कपडे वाळत घातले, सासूबाईंना गोळ्या-पाणी पाहिलं, भाज्या चिरल्या, रेशनची यादी केली. दुपारच्या जेवणात सासू वर्षाबाईंचं तोंड वळलेलं, कारण भाजी थोडी तिखट झाली होती. "जरा लक्ष कुठं असतं गं तुझं?" मंजिरीने मान डोलावली. कोणतीही तक्रार नाही. दुपारच्या वेळी सासूबाई झोपल्या आणि मंजिरीने एक दिवसाच्या थकव्यावर हात ठेवून कपाटातून तिची जुनी डायरी काढली. ती त्या पानावर ती स्वतः जपायची. आज तिने लिहिलं, "आज मी घरातली सगळी कामे केली, पण कुणी पाहिलंच नाही." त्या रात्री जेवताना निलेश म्हणाला. "मंजिरी, तुला वाटतं काय, तू काहीतरी कमवावं, घरात काही कमाईत भर घालावी? सगळा भार माझ्यावर." मंजिरीने फक्त इतकंच विचारलं, "मी जे करतेय त्याला कधी किंमत दिलीस का?" निलेश हसला.
तू काय करतेस? घर चालवत असशील, पण ते कामच आहे का? पुढच्या दिवशी जोरात पाऊस सुरू होता. घरात पंखे बंद, वीज गेली. मंजिरीने सगळ्यांना गरम चहा दिला. शाळेवरून ओजसला भिजत आलेलं पाहून त्याचा ब्लँकेट बाहेर काढला. तेवढ्यात निलेश म्हणाला, "घरात बायका शांत बसून असतात, त्यांना काय काम असतं?" त्यावेळेस मंजिरीच्या डोळ्यातून टचकन पाणी बाहेर आलं, पण ते कोणीही पाहिलं नाही. त्यावेळेस तिने एक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळ नेहमीसारखी सुरू झाली, पण मंजिरीच्या आवाजाशिवाय. ओजसने विचारलं, "आई कुठेय?" वर्षाआजी म्हणाल्या, "उठली नाही अजून." निलेश चिडून म्हणाला, "मंजिरी चहा देणार नाही का आज?" घरभर शोधलं गेलं, पण मंजिरी कुठेच नव्हती. तिच्या खोलीत कपाटाजवळ एक चिठ्ठी ठेवलेली होती. आज मी निघतेय. कोणत्याही रागानं नाही, फक्त स्वतःच्या शोधात. रोज घर सांभाळताना मी हरवले. माझ्या कामाची कोणी किंमत केली नाही. तू काय करते, तुला काय काम असतं, हा प्रश्न सतत माझ्यावर येतो. तर मी आता ठरवलंय, आज थोडं स्वतःसाठी जगायचं. कधी वाटलं तर आठवा त्या गरम पोळ्या, मऊ उशी, वेळेवरचा डबा, रात्रीची वाट पाहणारी नजर. त्या सगळ्यांच्या मागे कोण होतं ते आठवायला मी थांबले नाही. मंजिरी. मंजिरी गेल्यावर सगळं घर घर राहिलं नाही. ओजस शाळेला वेळेवर गेला नाही, त्याच्या डब्यात बिस्किटं होती. निलेश ऑफिसला गेला नाही, शर्टाला इस्त्री नव्हती. वर्षाआजीचं औषध विसरलं गेलं. स्वयंपाकघरात गॅस बंद होता आणि घरात फक्त शांतता पसरली होती. अस्वस्थ करणारी शांतता. ती कुणाच्याही लक्षात न यावं इतकं मोलाचं काम करत होती. आणि ती निघून गेल्यावर कळलं, घर तिच्याशिवाय चालत नाही, कारण ती घर होती. कधी कधी एखादी व्यक्ती नाहीशी झाली की सगळं आयुष्य कोसळायला लागतं. आणि मग कळतं, ती व्यक्ती महत्त्वाची नव्हती, तर तिच्याशिवाय काहीच महत्त्वाचं नव्हतं. मंजिरीच्या चिठ्ठीला आज तीन दिवस झाले होते. ती गेली हे मान्य व्हायलाच वेळ लागतोय. तिचं सामान कपाटात तसंच आहे. बिछाना न अंथरलेला, स्वयंपाकघर बंद आणि सासरचं घर गडद छायेत गुंतलेलं. ओजस रोज झोपेतून उठल्यावर विचारतो, "आई घरी आली का?" वर्षाआजी मूक. निलेश तसाच खुर्चीवर बसून तिची डायरी वाचत आहे. ती लिहून गेली, पण तिच्या ओळी आता खोल खोल भिडत आहेत.
चौथ्या दिवशी सकाळ झाली, पण घर अजूनही ओसाड होतं. निलेशने जेमतेम टोस्ट आणि कॉफी करून घेतली. त्याला स्वतःला वाटत होतं, हा ब्रेड पोटात जातोय, पण जीवात जात नाही. वर्षाआजीचं औषध चुकलंच. त्यांची तब्येत बिघडायला लागली. ओजसचं अभ्यासातलं लक्ष कमी झालं. त्याला आईच्या हातचा डबा हवा होता. एका संध्याकाळी ओजस वैतागून म्हणाला, "तुम्ही तिला का दुखावलं? आई गेल्यापासून काहीच नीट नाही." निलेश काही बोलला नाही. मनात त्याच्या ठसठस होती. मी फक्त एवढंच म्हटलं होतं, ती काही कमावत नाही, ती काही करत नाही. पण ती होती म्हणून मी सगळी कामे वेळेवर करू शकत होतो, ऑफिसला जाऊन पैसे कमावू शकत होतो. पाचव्या दिवशी निलेशने ठरवलं, मंजिरीला शोधायचं. त्याने तिच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीला फोन लावला. सुषमा. ती म्हणाली, "हो, मंजिरी इथेच आली होती. पण कुठे गेली नंतर माहीत नाही. ती फार गप्प होती. फक्त एवढंच म्हणाली, स्वतःला शोधायचंय." सुषमाच्या शब्दांनी निलेश हादरला. मंजिरी स्वतःसाठी गेलीय. तिचं काही स्वतःचं होतं का? आपण तिला कधी विचारलं तरी होतं का? तो स्टेशनवर गेला. लहान गावात चौकशी केली. कुठेच काही पत्ता नव्हता. मंजिरी कोठे होती याचं उत्तर अगदी साधं होतं. ती कुठेच लपलेली नव्हती, फक्त शांत होती. ती एका निवांत गावी एक लहानशी खोली घेऊन राहायला गेली होती. तिथे कुणी ओळखत नव्हतं, विचारत नव्हतं. ती पहाटे उठायची, रस्त्यावर चालत जायची, हॉटेलात जेवण करायची आणि रोज सकाळी तिच्या डायरीत लिहायची. मी फक्त घर चालवत नव्हते, मी माणसं जोडत होते. तिला तिथे एक गोष्ट समजली. ती हरवलेली नव्हती, पण इतरांच्या नजरेतून झाकाळलेली होती. एक दिवस निलेशने मंजिरीच्या खोलीतल्या कपाटातून तिची जुनी डायरी काढली. त्यात त्याला एक पान सापडलं. कधी कधी वाटतं, माझ्या नावात एकही ओळख नाही. ना मी शिक्षिका, ना मी इंजिनिअर, ना लेखिका. पण माझ्या स्वयंपाकात प्रेम होतं, माझं घर व्यवस्थित ठेवण्यात समाधान आणि माझ्या शांततेत माझं अस्तित्व. पण कुणालाच ते दिसलं नाही. निलेशच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, "मंजिरी, तू फक्त घरात नव्हतीस, तू आमचं घर होतीस." ओजस आता रात्री स्वतःच घरकाम करायला शिकतोय. तो शाळेत आईविषयी निबंधात लिहितो, माझी आई दिसेनाशी झाली आहे, पण तिचं प्रेम माझ्या प्रत्येक वागण्यात आहे. ती जेवण बनवत नव्हती, ती प्रेम वाढवत होती. शाळेत तो निबंध वाचतो आणि शिक्षक म्हणतात, तुझ्या आईच्या समोर हे वाचलंस तर तिला रडू येईल. ओजस हसतो, पण तो त्याच्या आईला खूप मिस करत असतो. एक दिवस वर्षाआजी स्वतः जेवण बनवायचा प्रयत्न करतात. त्या म्हणतात, ती मंजिरी आहे ना, तिच्या हाताची चव जशी आहे, तशी कुणाच्याच नाही. मी तिला फक्त सून म्हणून पाहिलं, घरातील महत्त्वाचा भाग म्हणून पाहिलंच नाही कधी." त्यांच्या डोळ्यांत पश्चात्ताप. त्या म्हणतात, ज्याला मोल देत नाही, त्या माणसालाच जगात सगळ्यात जास्त मोल असतं. निलेशने अखेर ठरवलं, सार्वजनिक माफी मागायची. त्याने बायकोसाठी एका वर्तमानपत्रात एक माफीनामा दिला. "तू फक्त घरात राहिलीस म्हणून आम्ही तुला दुर्लक्ष केलं. पण तू गेल्यावर समजलं, तू नसल्यावर घर म्हणजे भिंती, पण आत श्वास नाही. तू घराची सून नव्हतीस, तू आमचं हृदय होती. परत ये, एक नवीन आदर घेऊन, एक नवा श्वास घेऊन." मंजिरी अजूनही परतली नव्हती. पण तिचं मोल सगळ्यांनी ओळखायला सुरुवात केली होती. ती हरवली नव्हती, तीच प्रत्येकाच्या मनात परत आली होती. जेव्हा कोणीतरी आपल्यासाठी सर्वस्व झिजवतो आणि आपण ते गृहीत धरतो, तेव्हा एक दिवस शून्य अनुभवायला लागतं आणि त्यातूनच खरी जागृती होते. एका संध्याकाळी मंजिरी बसलेली होती. तीच एकांत खोली, खिडकीबाहेर वाहणारा मंद वारा आणि हातात डायरी. ती त्या वर्तमानपत्रातील निलेशचा माफीनामा वाचत होती. संपूर्ण गावात तो लेख चर्चेत होता. एक नवरा त्याच्या बायकोची माफी वर्तमानपत्रातून मागतो, हे कुणीही पाहिलं नव्हतं. मंजिरीच्या डोळ्यांत अश्रू आले. पण त्या अश्रूंमध्ये दुःख, राग नव्हता. फक्त एक शब्द होता, ओळख. ती मनात म्हणाली, माझा नवरा, माझं मूल, माझ्या सासूबाई. जेव्हा मी होते तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहिलं नाही. आता मी नाहीये तेव्हा त्यांना मी दिसतेय. पण मी परतले तर तीच अवस्था परत होईल का? मंजिरीला आता स्वतःचं असणं हवं होतं. फक्त काम करणं नाही, तर स्वतःसाठी नक्कीपणा हवा होता. ती उठली आणि तिने एक डायरीचं पान लिहिलं, "परतेन, पण परतून हरणार नाही. आता मला घर चालवायचं आहे, पण माझं स्वतःचंही जीवन घडवायचं आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी निलेश, वर्षा आजी आणि ओजस सोसायटी गेटकडे सारखे पाहत होते. प्रत्येक गाडीला वाटत होतं, ती असेल का? ओजस तर आईचा फोटो हातात घेऊन खिडकीपाशी बसला होता. प्रत्येक गोष्टीत तिचं अस्तित्व सतत जाणवत होतं. संध्याकाळी सात वाजता गेटवर एक रिक्षा थांबते. सुंदर ड्रेसमध्ये, ओढणी नीट घेतलेली, हातात एक छोटी बॅग आणि चेहऱ्यावर विलक्षण शांतता. मंजिरी परत आलेली. ओजस धावत आला, तिच्या गळ्यात पडला.
आई, तू खरंच परत आलीस ना? मंजिरीने त्याला घट्ट मिठी मारली, पण चेहरा गंभीर होता. घराबाहेर अंगणात खुर्ची टाकून सगळं कुटुंब बसलेलं. मंजिरी शांतपणे म्हणाली. सगळेजण तिच्या बोलण्याची वाट पाहत होते. ती म्हणाली, मी निघून गेले कारण मी हरवले होते. माझं अस्तित्व सगळ्यांच्या गरजा पूर्ण करण्यात गुंतलं होतं. तुमच्यासाठी मी सून होते, बायको होते, आई होते. पण मी स्वतःसाठी काहीच नव्हते. निलेश खाली मान घालून म्हणाला, मंजिरी, आम्ही चुकीचं वागलो. पण प्लीज, सगळं पूर्वीसारखं कर. मंजिरी हसली आणि म्हणाली, पूर्वीसारखं? नकोच. आता सगळं नवीन हवं आहे, नव्या अटींसह. कारण आता मी हरवलेली मंजिरी नाही, मी स्वतःची ओळख परत घेणारी स्त्री आहे. एक. तिचा वेळ. दररोज दोन तास फक्त स्वतःसाठी. दोन. कामं वाटप. घरातली सगळी कामं सगळ्यांनी वाटून घ्यायची. तीन. स्वतःचं स्वप्न. मंजिरी आता एक होम स्टिचिंग बिझनेस सुरू करणार होती. चार. मान्यता. तिला केवळ गृहिणी म्हणून न पाहता एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून स्वीकारायचं. ती म्हणाली, माझी किंमत मला माझ्याच डोळ्यांनी पाहायची आहे, फक्त तुमच्या गरजांनी नव्हे. अगदी दुसऱ्याच दिवसापासून मंजिरीने तिचा स्टिचिंग क्लास सुरू केला. आजूबाजूच्या दोन बायका शिकायला यायला लागल्या. घरात एक वेगळी ऊर्जा होती. निलेश आता संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर मंजिरीला विचारायचा, आज किती काम झालं? ओजस आईच्या कामात हातभार लावायचा. वर्षाआजी तिला दुपारी म्हणाल्या, मंजिरी, मला कळतंय तू घर चालवत होतीस, पण आम्ही ते कधीच मान्य केलं नाही. आता मला अभिमान वाटतो माझ्या सुनेवर. आता घरात मंजिरीचा आवाज फक्त स्वयंपाकघरात नाही, तर निर्णयात ऐकू यायचा. घरात जेवण तयार होतं, पण सगळ्यांनी एकत्र बसून केलं. कोणी तिला फक्त घरातली बाई असं समजण्याचं धाडस केलं नाही. एका दिवशी ओजसच्या शाळेत माय इन्स्पिरेशन निबंध स्पर्धा झाली. त्याने लिहिलं, माझ्या आईचं नाव मंजिरी आहे. ती फक्त स्वयंपाक किंवा घरकाम करत नाही, ती जीवन घडवते. तिचं मोल घरातल्यांना आधी कळलं नव्हतं, पण आता सगळ्या जगाला माहिती झालंय. आई म्हणजे शक्ती. एक संध्याकाळ मंजिरी तिच्या मशीनजवळ काम करत होती. निलेश मागून आला आणि म्हणाला, मंजिरी, आता तुझ्या किमतीची पावती नाही देता येणार, कारण तू अमूल्य आहेस. ती हसली. डोळ्यांतून एक हळवा ओलावा आला. पण आता तिचं हसू दया नव्हे, स्वीकृती होती. ती परतली, पण जुनी मंजिरी म्हणून नाही. आता ती किमती बनून परतली होती, स्वतःच्या नजरेत आणि इतरांच्या हृदयातही.
सून म्हणजे फक्त जबाबदारी नव्हे, ती घराचा आत्मा असते. ती हरवली की भिंती राहतात, पण ऊब नाही उरायची. सात महिने झाले होते. मंजिरीचं आयुष्य आता नव्या लयीत चालू होतं. घरात तिचा किमती मान होता आणि बाहेर तिचं शिलाई सेंटर नाव कमावत होतं. ती दररोज चार महिलांना शिकवत होती. विधवा, गृहिणी, तरुण मुली. मंजिरी त्यांना फक्त शिवणकाम शिकवत नव्हती, तर आत्मभान, आत्मविश्वास आणि स्वतःसाठी उभं राहणं शिकवत होती. एका मुलीने विचारलं, "ताई, घर सोडून गेल्यावर काय वाटलं होतं?" मंजिरीचं उत्तर होतं, "सर्वात जास्त वाटलं, मीच माझी किंमत ओळखली नव्हती. आता ती स्वतः जपतेय, म्हणून इतरांनाही जाणवतेय." वर्षा आजी आता सकाळी मंजिरीसोबत रामरक्षा म्हणायच्या. निलेश स्वतःहून चहा बनवायचा. ओजस त्याचा गृहपाठ स्वतःहून वेळेवर करायचा. कधी घरात काही बिघडलं की निलेश विचारायचा, "मंजिरी, काय करू यावर?" ती त्याला योग्य सल्ला द्यायची. शेजारच्या बायकांना कुतूहल होतं. ती सून जरा वेगळी आहे. गावातल्या एका महिला मंडळाने मंजिरीला एका कार्यक्रमात बोलवायचं आमंत्रण दिलं. ती स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, "मी गृहिणी आहे, होय. पण माझ्या हातात पोळपाट असेल तरी डोक्यात विचार चालूच असतो. मी मुलांना वाढवत होते, पण माझी स्वतःची वाढ हरवत चालली होती. ती पुन्हा सुरू केली तेव्हा कळलं, आई होणं हे आत्मत्याग नाही, तर आत्मभान टिकवून दिलेली एक प्रेमाची साक्ष आहे." सभागृहात टाळ्यांचा गजर. कोणी तिला विचारलं, "तू बदललीच कशी?" ती हसली, "मी नव्हतेच हरवलेली, फक्त आरशापासून दूर होते." त्या रात्री निलेश तिच्या शेजारी बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी सांगायचं होतं, पण शब्द नव्हते. तो म्हणाला. "मी खूप उशीर केला गं. तू फक्त बायको म्हणून राहिली नाहीस, तर माझी बौद्धिक सावली होऊन जगलीस. तुझ्या नसल्याने माझं अस्तित्व चाचपडायला लागलं." मंजिरी शांत होती. ती म्हणाली, "किंमत कधीच शब्दांत मोजली जात नाही. पण आता तू शब्दांमध्ये माफी मागतोस, हेच माझ्यासाठी खूप आहे." ओजसच्या शाळेत माझं कुटुंब या विषयावर अभिनय होता. तो म्हणाला, "मी आईचं काम करणार आहे." त्याने स्टेजवर छोट्या पोळ्या लाटल्या, डबा भरला, बाबांची बॅग तयार करणे, आजीच्या गुडघ्याला औषध लावणं. शेवटी तो म्हणाला, आई सगळं करते, पण तिला कुणी धन्यवाद म्हणत नाही. आज मी म्हणतो, आई, तू माझी सुपरहिरो आहेस." संपूर्ण शाळा टाळ्या वाजवत होती. मंजिरी मागच्या बाकावरून रडत होती, पण ते आनंदाचं रडणं होतं. एक दिवस मंजिरीला सन्मानित गृहिणी म्हणून गावच्या महिला मंचात गौरवण्यात आलं. तिला स्टेजवर विचारलं, "तुमच्या यशामागे कोण आहे?" ती उत्तरली, "माझ्या अपयशामागे मी होते, पण माझ्या यशामागेही मी आहे. कारण मी स्वतःला ओळखलं. माझ्या कुटुंबाने मला आता स्वीकारलं, पण मी स्वतःला आधी स्वीकारलं." एका रात्री ओजस आईजवळ बसून म्हणाला, "आई, तू पुन्हा गेलीस तर? " मंजिरी त्याच्या केसांतून हात फिरवत म्हणाली, "माझं आता जाणं नाही होणार. कारण आता मी घरात गृहीत धरली जाणारी सून नाही, तर गौरवाने जगणारी स्त्री आहे." ओजस म्हणाला, "आई, तू परत आलीस ना, म्हणून सगळं ठीक झालं." ती हसली, "सगळं ठीक झालं नाही रे, पण आता सगळं ठीक करायला सज्ज झालेत." मंजिरीने स्वतःचं अस्तित्व जपलं आणि इतरांनाही शिकवलं, गृहिणी होणं म्हणजे हरवणं नाही, तर प्रत्येक कोपऱ्यात आपली ओळख ठसवणं. ती परत आली नव्हती, ती नव्याने उभी राहिली होती. सून म्हणून घरात आलेली एक स्त्री घराचं हृदय बनते तेव्हा तिचं नाव आई होतं आणि तिची किंमत शब्दांत मोजता येत नाही. मंजिरी आता संपूर्ण गावात ओळखली जाणारी स्त्री झाली होती. गावातल्या स्त्री सामर्थ्य परिषदेत तिचा आदरपूर्वक उल्लेख होतो. ती गृहिणी म्हणून हरवली होती, पण सून म्हणून जपली गेली आणि आता स्वतंत्र ओळख मिळवली आहे. तिचा शिलाई केंद्र आता सहा महिलांना रोजगार देत होता. गावाच्या पोरी त्यांच्या आईला म्हणायच्या, "आई, मला मंजिरी ताईसारखं व्हायचंय." वर्षा आजींचा सत्तरावा वाढदिवस होता. मंजिरीने घराच्या अंगणात छोटासा कार्यक्रम ठेवला. सगळं गाव, ओजसचे शिक्षक आणि तिच्या कामावर शिकणाऱ्या महिला सगळे जमले. निलेशने आईबद्दल बोलताना म्हणाला, "आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझा आशीर्वाद सदैव माझ्यासोबत असू दे. पण मला आणखी काहीतरी सांगायचं आहे. आई, तू मला जन्म दिलास, पण मला स्त्रीचं खऱ्या अर्थाने मोल समजावलं ते मंजिरीनेच." मंजिरी पुढे आली. आजीला मिठी मारली. म्हणाली, "आई, तुमच्या आशीर्वादाशिवाय मी काहीच नव्हते." वर्षा आजीच्या डोळ्यांतून पाणी आलं. त्यांनी ओजसला जवळ घेतलं. म्हणाली, "माझा नातू खूप भाग्यवान आहे. त्याच्या आयुष्यात तुझ्यासारखी आई आहे." कुठल्याही घरात अडचण झाली की मंजिरीकडे सल्ला मागायला लोक यायचे. कधी शेजारच्या सुनबाई रडत यायच्या, "ताई, मीही तुमच्यासारखी स्वतःला शोधू शकते का?"
ती त्यांना एकच सांगायची, तू स्वतःला गमावलीस हेच तुझं अपयश नाही, पण तू आता स्वतःसाठी उभी राहिलीस हेच तुझं मोठं यश आहे. एका दिवशी मंजिरीच्या घरी पोस्टमन आला. एक आमंत्रण. राज्यस्तरीय महिला सन्मान सोहळा. गावातल्या सरपंचांनी मंजिरीचं नाव दिलं होतं. गृहिणी ते उद्योजिका या गटात तिला प्रेरणादायी महिला म्हणून गौरवण्यात येणार होतं. ती क्षणभर शांत झाली. निलेश म्हणाला, जा ना गं, आता तुझ्या यशाचा हक्क आहे तुला. मंजिरी डोळे मिटून म्हणाली, मी स्वतःसाठी चालायला शिकले. आता या वाटेवर इतरांचाही हात धरायचा आहे. ओजस आईला विचारतो, आई, तू पुन्हा काम करायला कधी थांबवशील? ती हसून म्हणते, कधीच नाही रे. कारण माझं काम म्हणजे स्वतःचा आदर टिकवणं आणि इतरांना तो शिकवणं. तो डोळे विस्फारून विचारतो, आई, तू सुपरवुमन आहेस का? ती त्याला जवळ घेते, नाही रे, मी फक्त एक ओळख हरवलेली सून होते. पण आता मी स्वतःसाठी उभी राहिलेली आई आहे. राजधानीत एका सुंदर स्टेज. सगळीकडे गुलाबाची सजावट. अनेक महिला प्रतिनिधी. मंजिरीचं नाव घेतलं जातं, मंजिरी देशमुख, एका गृहिणीची प्रेरणादायी ओळख. ती स्टेजवर आली. तिच्या मागे स्लाईड शो. पोळ्या करत असलेली मंजिरी, शिलाई मशीनपाशी बसलेली मंजिरी, ओजसला अभ्यास शिकवत असलेली मंजिरी. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. ती म्हणाली, माझं नाव मंजिरी आहे. मी कोणत्याही व्यवस्थापनाच्या लिस्टमध्ये नाही होते. पण मी माझं नाव स्वतःच्या यादीत घातलं आणि मला माझी किंमत कळली. मंजिरी सन्मान घेऊन परत आली. घरात सगळे फुलांनी, रांगोळींनी तिचं स्वागत करत होते. निलेश म्हणाला, या घराचा आत्मा आज घरात परत आलाय. फक्त सून म्हणून नाही, तर अस्तित्वाच्या तेजाने झळाळणारी स्त्री म्हणून. ओजस तिच्या गळ्यात पदक टाकतो आणि म्हणतो, आई, आता तुझं नाव माझ्या वहीवर लिहीन. आई मंजिरी देशमुख, सुपर हिरो. ती डोळे मिटून देवाजवळ उभी राहते आणि म्हणते, देवा, आता फक्त संसार नाही, आता माझं अस्तित्वही माझ्या ओंजळीत आहे. सून नव्हे, आता मी आमचं भाग्य आहे. ती सून होती, पण तिचं घरातलं स्थान ठरवलं नव्हतं. तिने स्वतःच्या पावलांनी आपली जागा कमावली आणि त्या ठिकाणी फुलली किंमत. सून म्हणून जगणं कठीण असतं, पण स्वतःसाठी उभं राहणं त्याहून श्रेष्ठ असतं. कारण जी सून स्वतःला समजते, ती संपूर्ण घर बदलते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.